तब्बल 15 वर्षानंतर मुंबई सोलापूर विमानसेवेला सुरुवात झाली आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी उपस्थिती लावली आहे. सोलापुरात विमानसेवा सुरू झाल्यामुळे उद्योगपती मोठी गुंतवणूक करतील असं वक्तव्य फडणवीसांनी यावेळी केलं.
मला कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्यावेळी अशी आपत्ती असते त्याही वेळी काही लोक राजकारण करतात आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये तर इतका किडा गेला आहे. सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं, आता हसावं की रडावं मला समजत नाही, कारण इथल्या एका नेत्यांनी सांगितलं, म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला, हा राज्य सरकारने आणला, हा महापूर राज्य सरकारने आणला. काय हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेटवेल सून सांगा.
या संदर्भात काही प्रवाशांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
मुंबईवरून सोलापूरला आलेला आहात, कसा होता प्रवास? पहिलीच ही जी फ्लाईट आहे अगदी 15 वर्षानंतर सुरू झालेली आहे, काय अनुभव?
नाही, फ्लाईटचा प्रवास हा खूप सुखकारक झाला आहे आणि तो कमी वेळात झाला त्याचा खूप आनंद आहे. 45 मिनिटात आम्ही पोहोचतो सोलापूरला ह्याचा खूप आनंद झाला आहे. जो की आम्ही ट्रेनने किंवा बाय कार येतो तो जवळजवळ 8 ते 10 तासाचा प्रवास असतो, तो आता 45 मिनिटामध्ये संपतो.
तुम्ही जर इतिहास पाहिला तर सोलापूर पूर्वी हे टेक्स्टाईलची एक हब होती, खूप मोठी हब होती. ती जर कंटिन्यू राहिली असती कदाचित आज ते Maharashtra ची राजधानी झाली असती. पण काही कारणास्तव टेक्स्टाईल इंडस्ट्री आज शून्य प्रमाणात झाल्यासारखं आहे. पर्यटनाला आणि उद्योगाला या दोन्ही गोष्टींना फार वाव मिळेल सोलापूरमध्ये आणि सोलापूरची प्रगती निश्चित होईल आणि सोलापूर पुन्हा ते वैभव प्राप्त करू शकेल.
आत्ताचा प्रवास तर सुखद होता आणि मला वाटतं की विकास कामासाठी जर गती चालना मिळवायसाठी हे स्टेप आहे तर खूप यशस्वी ठरेल आणि नागरिकांचं जबाबदारी आहे की नागरिकांनी स्वतःहून येऊन या विमानसेवेला, या योजनेला सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा.
Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.